चल ग जोडीन जाऊया वळगला, चल ग जोडीन जाऊया वळगला. मैसम्मा ही पावते ग नवसाला, मैसम्मा ही पावते ग नवसाला.
आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की जणू आमच्या भागाच्या भाग्यलक्ष्मी म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या ऐतिहासिक व जागृत महिषाई देवीच्या भव्य यात्रेचे आयोजन मौजे वळग, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथे दिनांक 29, 30 व 31 जानेवारी 2024 रोजी महिषाई देवीच्या कृपेने होत आहे. आमच्या परिसरातील आणि विशेष म्हणजे परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण देगलूर तालुक्यातील तसेच महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्रा व कर्नाटकातील तमाम महिषाई देवीच्या भक्तांना कळविण्यात येते की अनेक पिढ्यांपासून मौजे वळग येथे ठाण मांडून बसणाऱ्या म्हणजेच वळगू मैसम्मा म्हणून संबोधल्या जाणाऱ्या आई महिषाई देवीच्या आद्य स्वरूपाचे जागृत व ऐतिहासिक स्थान प्रस्थापित आहे. आणि त्याच भावनेतून आईची ही अगाध महिमा आमच्या भागात सर्वत्र व तेलंगणा, आंध्रामध्ये खूप दूर दूरवर पसरलेली आहे. म्हणूनच या यात्रेच्या निमित्ताने दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी रात्री आईच्या जागरणाचे कार्यक्रम होणार आहे, तर दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी आईच्या भव्य पालखी सोहळ्याचे नियोजन आहे व दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी भव्य अशा कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले आहे आणि ठेवण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेसाठी प्रोत्साहनपर मोठमोठी बक्षिसेही ठेवण्यात आली आहेत. तरी कृपया भाविक भक्तांसह लहान मोठे पैलवान, व्यापारी, बेल फुलांची विक्री करणारी मंडळी तसेच बाळ गोपाळांसाठी खेळणीची विक्री करणारी व अन्य मंडळी जास्तीत जास्त संख्येने यात्रेला येऊन यात्रेची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
करतो आईचा उपवास, आज मंगळवार आहे खास, तिच्या नावाने ठेवतो घास, पुरवील माझी ही आस.
आपले विनीत समस्त गावकरी मंडळी, मौजे वळग, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
आज जाऊ ग आईच्या जत्रेला, आज जाऊ ग आईच्या जत्रेला. मैसम्मा ही पावते ग नवसाला, मैसम्मा ही पावते ग नवसाला, मैसम्मा ही पावते ग नवसाला. लग्नाला झाले वर्ष 4, माझ्या जीवाला लागलाय घोर. चल जाऊ मैसुआई समोर, करील संकट आपलं दूर.
हिरवा चुडा चोळी शोभते आईला, हिरवा चुडा चोळी शोभते आईला. मैसम्माही पावते ग नवसाला, मैसम्माही पावते ग नवसाला, मैसम्माही पावते ग नवसाला.
पावते ग नवसाला आई, पावते ग नवसाला, पावते ग नवसाला आई, पावते ग नवसाला.
भोळ्या भक्तांच्या नवसाला पावली, दूरदूरवर हाय तिची ही सावली. भल्या भल्यांना चमत्कार दावली, अशी वळगची मैसम्मा माऊली.
अशी वळगची मैसम्मा माऊली, अशी वळगची मैसम्मा माऊली.
विश्वनाथ सांगतो खरं हो भक्ताला, विश्वनाथ सांगतो खरं हो भक्ताला. मैसम्माही पावते ग नवसाला, मैसम्माही पावते ग नवसाला, मैसम्माही पावते ग नवसाला.
पावते ग नवसाला आई, पावते ग नवसाला, पावते ग नवसाला आई, पावते ग नवसाला.
चल ग जोडीन जाऊया वळगला, चल ग जोडीन जाऊया वळगला. मैसम्माही पावते ग नवसाला, मैसम्माही पावते ग नवसाला, मैसम्माही पावते ग नवसाला.
पावते ग नवसाला आई, पावते ग नवसाला, पावते ग नवसाला आई, पावते ग नवसाला.